तर मित्र बघा. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्र, आता आपण चाललो ratnagiriमध्ये, जे आज आहे dahi handi. तर दहीहंडीची सामान घ्यायचं आहे, त्याच्यासाठी आपण ratnagiriत आलो आहे. आणि आता आपण आहोत धनजी नाक्यामध्ये आणि <laughs> गाडीमधूनच इंट्रो शूट करतोय. तर घाई गडबड झाली, त्याच्यामुळे घरातनं इंट्रो शूट नाही केलेला, तर इकडनं शूट करतोय. आणि धनजी नाक्यामध्ये आलो. धनजी नाक्यामध्ये आपल्याला हंडीचं सर्व सामान घ्यायचं आहे. आणि बाहेर बघू शकता पाऊस पण आहे. तर हंडीचे सामान घेण्यासाठी बघा माझ्यासोबत कोण कोण आहे. ओंकार दादा, सुशांत दादा, समोर इकडे अमोल दादा आहे आणि हा बघा इकडे केतू दादा आहे.
आमचे आवाज आले थांब थांब म्हणते ती.
हे बघा इकडे हंडे आहेत समोर. आता उतरतोय आपण, चला जाऊया बाहेर.
काय तिकडे
तर मित्र पाऊस बघा आपल्याकडे किती पडतोय, बारीक बारीक मध्येच येते सर, मध्येच जाते. तर हे बघा हंड्या तिकडे. आणि आपण पहिली हंडीपासून सुरुवात.
त्याच्यावर छोटं आहे. अजून पोरं
हा 350 रुपये सेट. दोन्ही सेमच आहेत आणि 70 रुपये शिको.
तर मित्र हंडी घेऊन झालेली आहे आणि आपण स्तंभावर आलोय. आता पेट्रोल भरतोय गाडीमध्ये. हे बघा हंडी इकडे आहेत आणि बाकीचं सामान आहे ते अजून घ्यायचं आहे. ratnagiriत पण यायचं हंडी बघायला, तो पण सेकंड ब्लॉग असेल आपला आजचा. आता पेट्रोल भरतोय आणि पुढे जाऊया आपण. तर हंडीसाठी हार घेण्यासाठी आलो आपण. हे बघ झाले घेऊन. आणि समोरच बघू शकता हंडी आहे बांधलेली. तर मित्र जवळजवळ सामान घेऊन झालंय आणि आता हे बघा सामान भरपूर आहे आणि बसाय पण जागा नाही, एवढा सामान भरलेलं आहे. होय, हे बघा सामान किती, 10 अंड्यांचं सामान नाही आहे, 2 अंडी, 3 अंडी आहेत ना, 3 अंड्यांचं सामान आहे.
10 अंड्यांचं सामान.
बघा इकडे पोहे ठेवलेले आहेत, गूळ वगैरे घेतलेला आहे. आणि आता चाललोय घरी. किती वाजले रे? 4:30 जवळजवळ वाजल्यात. आणि सगळ्यांच्या हंड्या म्हणजे फुटायला आल्यात आणि आम्ही सामान घेऊन जातो घरी आता. आता याच्यानंतर बाकीची तयारी करायची आपल्याला. मित्र हो, ही बघा हंडी आपली आणि आपण सगळं सामान घेतलंय. बघा सुशांत पण घेऊन आला मडकी. <laughs> आता सुरुवात करतो आपण, पटपट आवरायचं आहे. पाऊस पण आला, पावसाने पण सुरुवात केलेली आहे.
बांधा आता.
इकडे सगळं सामान आहे ते इकडे ठेवतोय आपण. आणि आता हंडी बांधायला सुरुवात करतोय. ना राईस दात फुटलाय माहिती ना. <laughs> हे कधी पडला तो संध्या तू?
झाली बरी.
आणि <laughs> दात काळा झालाय त्याचा.
300 आणखी ते आणखी
तो बघा तिकडे. बघा सुरुवात केलेली आहे, पहिला गुलाल टाकला, ओमकार अदा करतोय. तर मित्र हे बघा हंडी रिंगला आपण आता खाऊ बांधायला सुरुवात केलाय. हा खाऊ केळी आहेत, काकडी आहे, हे काय वेफर्स आहेत सगळे. हा सचिन दादा काम करतोय, मोठं काम करतोय. हा बघा आपल्या तयार झालेल्या आहेत, हे बघा बघू शकता. आणि इकडं लहान लहान मुलांची हंडी पण आहे, ते इकडे तयारी करतायत. हे बघा आधीच हंडी फोडून आले आहेत. मी बाहेर दाखवतो कितपत तयारी झाली आहे. हे बघा रिंगांना फळं वगैरे लावून झालेले आहेत. तर मित्र हो आपण आता बाहेर पडलेलो आहोत हंडी वगैरे घेऊन. आणि आता पहिली हंडी म्हणजे आपली मारुतीच्या देवळात पहिली हंडी फुटते आपली. तर आता तिकडेच चाललो आहे मारुतीच्या देवळामध्ये. बघा आपली पहिली हंडी ही मारुतीच्या देवळातली आहे. आणि दुसरी हंडी जी होती ती हे बघा.
बैल आलाय बैल.
नैतिक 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 पळाला.
दुसरा बैल गावला. इथं नको पुढे काय. हा चांगला आहे. इथे इथे घे. दुसरा बैल आहे.
तर मित्र गेले 2 दिवस आहे ना आपल्याकडे खूप जोरामध्ये पाऊस आहे, म्हणजे कंटिन्यू पाऊसच आहे म्हटलं तर. आता थांबला आहे, आज सकाळी पण पडत होता. तर सगळीकडे पाणी पाणी झालेलं आहे आणि चिखल झाला आहे, त्याच्यामुळे मग <laughs> असे आपल्याकडे पराक्रम असतातच. ते बघा, ते बघा, ह्यांचं बघा काय चाललंय. <laughs> सगळा हे अशीच मजा असते आपल्याकडे दरवर्षीप्रमाणे. जरी चिखल नसला ना तरी चिखल बनवतात आणि मग हेच चालू असतं. तर मित्र बघा. तर मित्र हो आपण आता आलेलो आहे मारुतीच्या मंदिरामध्ये.
प्रेम गोपाळ कंठी जय जय.
हनुमान की
आता मित्र हंडी बांधायला घेतो आपण. तर मित्र हा बघा धनादा चढतो आता आणि दोरी बांधायची आहे ह्या एक ह्याला झाडाला आणि इकडच्या झाडाला. काय मस्ती चालली इकडे.
हा बरं केलं अमोल.
अरे पडेल तो ए.
उभा राहा सुधीर वर.
ए दोरी सुटेल दोरी बघ.
हात मार, हात मार.
ए, तुम्ही जे हळूहळू करताय. डबल स्पीडने खाली जाऊ नका.
लाल लाल पागोट
मित्र हो, आपण आता पारावरती आलोय. आपला हा पार आहे आणि इथे हंडी बांधते. गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असाल तर इथे हंडी होती आणि आता इथे हंडी बांधली जाणार आहे. तर बघू शकता आपली लाल परी आली. आम्हाला त्यांनी प्रसाद वाटायला सुरुवात केला नाही. तर मित्र आपले पारावरची हंडी आहे, त्या मुली फोडत आहेत, तर बघू शकता तुम्ही.
रे गोपाळा, खिडकीतल्या ताई एका वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला फिचून टाका.